नमस्कार, माझं नाव आहे समेज आणि तुम्ही पाहत आहे तुमचं आपलं आवडतं चॅनल ज्याचं नाव आहे Satyamev Jayate. आज आपण बघूया आपल्या भारत देशाच्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थ बजेट जे आहे सादर केलं आहे. तर त्यांनी मध्यमवर्गीयांपासून ते गोरगरीब सर्वांचा विचार करून असं अर्थसंकल्प सादर केला आहे. तर याची आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तर बघा, संपूर्ण भारताचं लक्ष लागलेलं होतं की केंद्रीय अर्थमंत्री म्हणजेच निर्मला सीतारामन हे त्यांच्या अर्थ बजेटमध्ये काय सादर करणार. तर त्यांनी खूप चांगला असा दिलासा दिला आहे. कारण सगळ्यात मोठी अपडेट म्हणजे ज्यांचं उत्पन्न 12 लाखापर्यंत आहे त्या सर्व भारतीयांना याच्यापुढे इन्कम टॅक्स द्यावं लागणार नाही आहे. होय, 12 लाख रुपये उत्पन्नपर्यंत इन्कम टॅक्स आता नाही द्यावं लागणार असं आपल्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी स्पष्ट केले आहे. आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी काय आहे, त्याच्यानंतर आपल्या मिडल क्लास व्यक्तींसाठी काय आहे आणि आपल्या गोरगरिबांसाठी काय आहे, संपूर्ण व्हिडिओची माहिती आपण घेऊया. तर चला बघा, इन्कम टॅक्समध्ये मोठे बदल झाले आहे. शेती उत्पन्नासाठी केंद्र सरकारच्या मोठ्या घोषणा. 7 कोटी शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड देणार, कार्ड मर्यादा 5 लाखांपर्यंत वाढणार. बघा, शेतकऱ्यांसाठी किती आनंदाची अपडेट आहे. तर जे किसान क्रेडिट कार्ड असते त्यामध्ये जे आहे 7 कोटी शेतकऱ्यांना किसान कार्ड देण्यात येणार. त्याच्यानंतर कृषी क्षेत्र आत्मनिर्भराकडे नेण्यास भर, डाळी, युरिया, त्याच्यानंतर डाळी उत्पादनास आत्मनिर्भर करणार आहेस. कापूस उत्पादकता वाढवण्यास आणि मार्केटिंग भर 5 वर्षाचा आराखडा आखणार. मच्छीमारांसाठी स्पेशल इकॉनॉमिक झोन, राज्यांसोबत PM कृषी धान्य योजना सुरू होणार. 1.7 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळणार. डेअरी आणि मत्स्य पालनासाठी 5 लाखांपर्यंत कर्ज देणार आहेत. बघा, आपण म्हटलं होतं की 12 लाख रुपये ज्याचं उत्पन्न आहे वार्षिक त्यांना कोणालाच 1 रुपया पण इन्कम टॅक्स आता नाही द्यावा लागणार. पण 12 लाखाच्या पुढे ज्यांचं उत्पन्न आहे तर त्या सर्वांना जे आहे इन्कम टॅक्स द्यावा लागणार. तर किती प्रमाणात आणि किती टक्केवारीत इन्कम टॅक्स द्यावा लागणार त्याची माहिती आपण बघूया. तर बघा, 12 ते 16 लाख म्हणजेच 12 लाखच्या वर्त ज्याचं उत्पन्न आहे त्याला 15%, ज्याचं 16 ते 20 लाखच्या दरम्यान आहे त्यांना 20% आणि ज्याचं 20 ते 24 लाख आहे त्यांना 25% आणि ज्याचं 24 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्याला 30% इन्कम टॅक्स याच्या पुढे द्यावा लागणार. आणि बघा, 12 लाखांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त, केंद्रीय अर्थमंत्री सर्वसामान्यांना मोठा दिलासा. त्याच्यामध्ये आपण बघूया की आता काय स्वस्त झालं आहे, काय महाग झालं आहे. तर बघा, 2025-26च्या केंद्रीय अर्थसंकल्पानंतर काय स्वस्त काय महाग. टीव्हीचे स्पोर्ट, त्याच्यानंतर मोबाईल बॅटरी संदर्भात वीज भांडवली वस्तूची सूट, कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी 56 औषध कस्टम ड्युटी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे कॅन्सरग्रस्त आहे आणि ज्यांना औषध आता घ्यायला परवडत नाही गोरगरिबांना, तर त्या कॅन्सरचं जे औषध असते त्याच्यावर कस्टम ड्युटी आत्तापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात येत होती. त्याच्यामुळे गोरगरिबांना कॅन्सरचं जर बिमारी झाली तर त्यांना जे आहे उपचार करता येत नव्हतं आणि पूर्ण त्यांनी शेती घर सर्व विकूनसुद्धा कॅन्सरचा इलाज चांगल्या प्रमाणात करता येत नव्हता. परंतु आत्ता कस्टम ड्युटी कमी करण्यात येणार आहे, त्याच्यामुळे गोरगरिबांसाठी हा वाला जे पॉईंट आहे बघा तुम्ही, कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी 56 औषध कस्टम ड्युटी फ्री, म्हणजे जे कस्टम ड्युटी आता लागणार नाही, तर फार कमी दरात तुम्हाला कॅन्सरवरचं औषध मिळेल. पुढे बघूया. बघा, अर्थमंत्री जे आहे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काय म्हटलं, सरकार उद्दिष्ट सबका विकास आहे, देश म्हणजे केवळ जमीन नाही जनता आहे, यंदाचा अर्थसंकल्प देशाला समृद्धीकडे नेणारा आहे, असं यांनी म्हटलं आहे. जसं अर्थसंकल्प जे आहे सादर केलं आपल्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, तर त्याचा शेअर मार्केटमध्ये सुद्धा प्रभाव दिसला. होय, शेअर मार्केटसुद्धा जे आहे, जे मिड कॅप असते त्याच्यामध्ये गुंतवणूकदार जे आहे वाढले आणि शेअर मार्केट जे आहे चांगल्या प्रमाणामध्ये आज उच्चांकीवर होता. तर बघा, अर्थसंकल्पात पूर्वसंध्येला शेअर बाजार तेजी, निफ्टी 23,530च्या वर, मिड कॅप शेअर्समध्ये मोठी खरेदी आज मोठ्या प्रमाणामध्ये आहे मिड कॅप शेअरमध्ये जे आहे खरेदी करण्यात आली आहे.
आणि गॅस दर जे आहे, जे व्यावसायिक गॅस दर असते, जे हॉटेल व्यावसायिक, चायवाले, जे असे छोटे व्यापारी गॅस उपयोग करतात, हे असे निळ्या कलरचे जे असते सिलेंडर, हे व्यापाऱ्यांसाठी असते. तर त्यामध्ये सुद्धा आज कमी करण्यात आले आहे दर. बघा, गॅस सिलेंडरचे दर घटले, व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात मोठी कपात, 6 रुपये 5 पैशांनी स्वस्त झाले आहे. आणि संपूर्ण जगात तुम्ही पाहत आहात, सर्वांकडे आज फोर व्हीलर म्हणजे चारचाकी गाडी आहे. परंतु आपल्या भारत देशामध्ये आज सुद्धा फोर व्हीलर गाडी म्हणजे एक खूप मोठं श्रीमंतीचं लक्षण जे आहे मानल्या जातं. तर बघूया आपल्या भारत देशात किती फोर व्हीलर्स आहे. तर पहिल्या नंबरवर जे आहे अमेरिका आहे. अमेरिका पैसे जे आहे 91.7 गाड्या आहे. त्याच्यानंतर सेकंड नंबरवर कॅनडा, जर्मनी, ब्रिटन, दक्षिण कोरिया, जपान. आणि बघा आपला क्रमांक लागतो सातव्या नंबरवर म्हणजेच भारत. भारतांपाशी आत्तासुद्धा बघा त्या काळात 2025 मध्ये सुद्धा फार कमी म्हणजे 7.5 भारतीयांजवळ फोर व्हीलर आहे. तर पुढे चालून याच्यात नक्कीच सुधारणा होणार आणि जास्तीत जास्त लोकांपाशी फोर व्हीलर येणार. भारत प्रगती साधतोय पण मोठे आव्हानेही. आर्थिक सर्वेक्षणातील महत्त्वाचे मुद्दे जाणून घेतले आपण. तर बघा, अर्थसंकल्पामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जे आहे होता की 22 लाखांपर्यंत जे आहे तुम्हाला इन्कम टॅक्स लागणार नाही आहे आणि त्याच्यामुळे भारत जे आहे प्रगती साधणार. त्याच्यानंतर जागतिक अडचणीमुळे विकासाला फटका आहे, हे तुम्ही बघू शकता पॉइंट्स. आणि पुढे जे आहे आपण जे खेडे ग्रामीण असते त्यांना सुद्धा फायदा होणार आहे. बघा, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना 7,70,987 किलोमीटर रस्ते पूर्ण. प्रधानमंत्री आवास योजना म्हणजे यालाच घरकुल सुद्धा म्हणतात आपल्या ग्रामीण भागेत. तर घरकुल जे आहे 2 कोटी 69 लाख घरे पूर्ण झाले असं सांगितलं. जल जीवन मिशन योजना 12.5 कोटी घरांना नळ जोडणी. स्वच्छ भारत जोडणी म्हणजे स्वच्छ पाणी जे आहे त्यांना पुरवठा मिळते. आणि त्याच्यानंतर हे टॉयलेट्सचं आहे शौचालय उभारणी म्हणजे स्वच्छ भारत योजनामध्ये 11.8 कोटी शौचालय उभारणी केली म्हणते. त्याच्यानंतर मोबाईल जे आहे महाग होणार आहे थोड्या प्रमाणात.
नवीन करवारी जे आहे हा तक्त्यात तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून. आणि आता गोरगरिबांजवळ जे आहे थोडे तुम्हाला पैसे हातामध्ये दिसणार, कारण की आहे की जे गरीब जे होते त्यांच्यासाठी खूप साऱ्या योजना ह्या अर्थसंकल्पात जे आहे मांडल्या आहेत. तर गरिबांजवळ आता थोडा प्रमाणात पैसा खेळणार. आपले शेतकरी बंधू आहे, शेतकऱ्यांबंधूंना आता बैलजोडी जी आहे नाही त्यांना ठेवली तरी चालेल, कारण त्यांच्यासाठी सुद्धा आहे ट्रॅक्टरसाठी त्यांना जे आहे बँकेकडून एक लोन मिळणार आहे. आणि भविष्यामध्ये जे आहे AI म्हणजेच AI बद्दल आपण एक स्पेशल व्हिडिओ घेणार आहोत. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला AI बद्दल एक खूप चांगल्या प्रकारचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. आणि जे सोलर ऊर्जा असते त्याच्यावर सुद्धा एक 50% डिस्काउंट देणार आहे. म्हणजेच 50% जे आहे तुम्ही घरीसुद्धा सोलर पॅनल लावू शकता. तर आशा करतो की मी आज दिलेली माहिती तुम्हाला कळली असेल आणि जर तुम्हाला कळली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या संपूर्ण ग्रुपवर शेअर करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.